जय शिवराय मंडळी. तुम्ही नवी घेतलेली गाडी असू द्या किंवा जुनी गाडी तुम्हाला नवीन करायची असो, म्हणजेच मॉडीफाय करायची असो, तुम्हाला यायचे फक्त इथेच. अहो, इथे म्हणजे कुठं? Adsul car and home decor and detailing studio या ठिकाणी. मला सांगा काका, अ, तुमचं नाव सांगा.
राजेंद्र शेळके.
राजेंद्र शेळके. गाव कोणतं?
रांजणगावमध्ये.
रांजणगाव. आता तुम्ही इको गाडी घेतली एकदम नवीन, तर तुम्ही इथेच का घेऊन आलात?
बरोबर. त्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे सगळं. सीट कवर वगैरे, माणसं चांगली सगळी.
हा.
मला आम्हाला लागन ते टाकून देतात, वेळ लावित नाही जास्त वेळ.
ओके.
किंवा एखादी वस्तू नसेल ते आम्हाला अवेलेबल करून देतात.
हां. ओके. अं, काय काय काम केलं तुम्ही गाडीचं इथं आल्यावर?
मी आता इथं पहिलं खाली फ्लोरिंग केलं आणि म- पायऱ्या आणि मागचे दोन सीटं ते टाकून घेतले.
हा. ओके. ओके. अच्छा. अं, याच्या आधीचा काय तुमचा अनुभव आहे का? कोणाच्या सांगण्यावरून आलात, कसं आहे ते?
नाही, मी यांना चांगला पण बऱ्यापैकी ओळखतो, म्हणजे खूप वर्ष त्यांना चांगला ओळखतो, यांचा माझा परिचय पण आहे.
हा. हा.
मागच्या दोन तीन गाड्या मी कामं पण यांच्याकडून केलेली आहेत, मग काय विषय नाही.
ओके. जी कामं झाली होती इथून पाठीमागच्या गाड्यांमध्ये, त्याची क्वालिटी कोण अं, कसं वाटतं तुम्हाला?
हां, चांगलं छान दिली, एकदम टकाटक.
रिस्पॉन्स वगैरे छान?
अं, त्यांना दहापैकी दहा स्टार.
ओके, <laughs> हो, बरोबर.
<laughs>
आता अं, इथं आधी अं, फक्त कार होम डेकोर होता, आता डिटेलिंग स्टुडिओ चालू झालं, म्हणजे त्याच्यामध्ये पीपीएफ वगैरे सगळ्या गोष्टी गाडीच्या इथंच होणार, नगर पुण्याला जायची गरज नाही.
ओके, हां, गरज नाही. हां,
तर आपले जे ग्राहक आहेत त्या ग्राहकांना किंवा तुमच्या मित्रपरिवाराला तुम्ही काय सांगाल?
मित्र परिवाराला एवढं सांग, ग्राहक एवढं सांगणार की बुवा ह्यांची क्वालिटी चांगली आहेत.
हा.
कोणती नवी गाडी असू द्या, नवीन गाडी असू द्या असू द्या किंवा कोणती गाडी असू द्या, इथं काम चांगलं, शंभर टक्के काम चांगलं होतं आहे.
ओके.
मित्रांनो पण मला सांगणं आहे बुवा इथं गाडी घेऊन या, काम चांगलं होतं आहे. यांच्या स सुविधा सगळ्या चांगल्या आहेत, हे कोणत्याही कामासाठी वेळ लावित नाही.
बरोबर. तर अतिशय रिझनेबल रेटमध्ये चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरून किंवा अं, एकदम गाडीचं काम उत्तम करायचं असेल तर तुम्हाला यायचं आहे Adsul car and home decor detailing studio या ठिकाणी.
मटेरियल वापर.
गुजरमळ्यामध्ये यांचं शॉप आहे, सिटी बारा कॉलेज रोड, शिरूर.
हो.